नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा एक सप्टेंबर प्रोमध्ये अक्षरा निघून गेल्यामुळे चारू किचनमध्ये जाते आणि स्वयंपाक करायला लागते. पण धनाजी म्हणतो, सरकार तुम्ही हे काय करताय, मला सांगा ना, मी करतो. चारू म्हणते, नाही रे, मला माझ्या हाताने अधिपती आणि अक्षरासाठी छान जेवण बनवायचे. तू एक काम कर ना, मला मदत कर. इकडे अधिपती घरोघरी जातो आणि आईसाहेबांना शोधत असतो, पण काही केल्या भुवनेश्वरीचा तपास काही लागत नाही. शेवटी कंटाळून तो फॅक्टरीत निघून येतो. अधिपतीने अक्षराला शाळेमध्ये काय निर्णय घ्यायचे याचे हक्क दिलेले असतात, त्यामुळे अक्षरा खूप खुश होते आणि फुलपगारे सरांना म्हणते, मला अधिपतीने सांगितलं जो काही निर्णय घ्यायचा तो तुम्ही घ्या, त्यामुळे सर आपण आता सगळं करू शकतो आणि आपण मुलांसाठी सगळं करायचं. फुलपगारे सर म्हणतात, वा, हे तर खूपच छान, म्हणजे आता आपल्याला भुवनेश्वरी मॅडमसाठी थांबायची काहीच गरज नाही. ते आता शाळेमध्ये जोमाने कामाला लागते. चारू छान जेवण बनवते आणि डबे भरते. चारुहासकडे जाऊन म्हणते, मला शाळेत जायचं आणि तिथून आपण फॅक्टरीत जाऊया. चारू म्हणतो, बरं आपण जाऊया, पण का जायचं ते नाही सांगितलं. चारू म्हणते, अहो अक्षरा अधिपतीसाठी डबा घेऊन जाणार होती, पण तिला काहीतरी काम आलं, ती घाईघाई निघून गेली. आता आपल्याला तिला पण जेवणाचा डबा द्यायचा आणि अधिपतीला पण. तो असून म्हणतो, मग चला तर. तो आवाज देऊन गाडी काढायला सांगतो. इकडे अधिपती काही शांत बसत नाही. दोन बायकांना बोलवतो आणि विचारतो, आईसाहेबांचा काही पत्ता लागला? एक बाई म्हणते, होय, ते आम्हाला एकदा दिसल्या होत्या. हे ऐकल्यानंतर अधिपती शॉक होतो आणि विचारतो, कुठं दिसल्या होत्या? चारू आणि चारूची गाडी शाळेकडे जात असते. शाळा आल्यानंतर चारू डोकून बघते आणि नाव वाचते, भुवनेश्वरी विद्या मंदिर सूर्यवंशी शिक्षण संस्था. ते आता चारूला म्हणते, शाळेला भुवनेश्वरीचं नाव आहे. चारू म्हणतो, आता आपण काढू शकतो हा बोर्ड. चारू म्हणते, असं कसं, त्यांनी शाळा सुरू केली. चारुहास रागाने म्हणतो, मला आता तिचं अस्तित्व संपवायचं आहे माझ्या आयुष्यातून. आता मात्र चारूमधल्या भुवनेश्वरीचा चेहराच पडतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.